फॅन बंद करा. बांधवांनो, जय मल्हार. राज्यभरातून सतत बांधवांचे फोन, मेसेजेस चालू आहेत. फोन माझ्याकडं नाही, त्याच्यामुळं काही लोकांसोबत बोलणं होतं, काहींशी बोलणं होत नाही. कृपया राग मानू नका. तब्येत आता बऱ्यापैकी सुधारते. कालपर्यंत ज्यूस, सूप वगैरे असं लिक्विडमध्ये खाणं सुरू होतं. आज थोडंसं पातळ खिचडी वगैरे खाणं सुरू आहे, त्याच्यामुळं अन्न पचतंय. आणि अजून एक दोन तीन दिवस हळूहळू अन्न पचायला लागलं की शरीर ॲटोमॅटिक मग स्ट्रॉंग व्हायला लागतं. कारण शरीराला औषध जितकं परिणामकारक ठरतं त्याच्यापेक्षा जास्त परिणामकारक अन्न आहे आणि ते अन्न आता हळूहळू हळूहळू पचायला लागलंय. डॉक्टरांनी आता सलाईन पण बंद केलेली आहे, त्याच्यामुळं तब्येतीची फारशी चिंता नाही. काल डॉक्टर साहेब म्हणाले थोडंसं लिव्हरवर अजून सूज आहे, ती एक दोन दिवसात कमी होईल. आणि ती लिव्हरवरची सूज कमी झाली, अन्न पचायला लागलं की सुटी होईल. मी आपल्याशी संवाद साधण्याचं कारण एकतर माझ्या तब्येतीची आपल्याला माहिती व्हावी, सर्वांना काळजी आहे. काळजीपोटी आपण लोक फोन करतात. निश्चितपणे समाजाचा प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. एखाद्या मोठ्या नेत्याचा, मोठ्या अधिकाऱ्याचा कॉल जितका महत्त्वाचा आहे तितका माझ्यासाठी प्रत्येकाचाच कॉल महत्त्वाचा आहे. आणि धनगर समाज बांधवच नाही तर सर्वच जाती धर्माचे, सगळ्या पक्ष संघटनांचे लोक भेटतात, फोन करतात. परंतु बांधवांनो, एक माझी छोटीशी विनंती आहे की मी म्हणत नाही तोपर्यंत कृपया कोणी भेटायला येऊ नका.
लांबून लांबून लोक काल आमचे धाराशिव, नांदेड, परभणी, पुणे, मुंबई लांबून लांबून लोक येतात. मी एक दोन दिवसामध्ये सगळ्या महत्वाच्या लोकांसोबत चर्चा करून तुमच्या सर्वांच्या सूचना घेऊन एक बैठक, त्याला आपण बैठक म्हणूया, मेळावा म्हणूया, चिंतन शिबिर म्हणूया, किंवा मी दवाखान्यातून आल्यानंतर पुढं काय करायचे, बरेच प्रश्न बांधवांच्या मनामध्ये आहेत. कोणी म्हणतं राज्यभर फिरलं पाहिजे, कोणी म्हणतं प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात गेलं पाहिजे, कोणी म्हणतं मुंबईला गेलं पाहिजे, कोणी म्हणतं दिल्लीला गेलं पाहिजे. हे जे काय तुमच्या सगळ्यांच्या मनात चाललंय याच्याविषयी आपण एक दिवस इथं चिंतन करूया, पुढची रणनीती ठरवूया. मी त्याच्यामुळे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी बोलवतो. परत परत आपला वेळ आणि पैसा गेल्यापेक्षा एक दिवस आपण सगळे या. ज्या दिवशी माझी सुट्टी होईल, दवाखान्यातून डिस्चार्ज मिळेल, तर मी दवाखान्यातून घरी जाण्या अगोदर, कारण घरी गेल्यानंतर पण मला एक दोन चार आठ दिवस किमान रेस्ट करावा लागणार आहे. त्याच्यामुळं दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यावर सुट्टी मिळण्याच्या अगोदर आपण एक बैठक होईल आणि मी प्रत्येकाशी संवाद साधेल. तुमच्या मनातल्या भावना काय आहेत, माझ्या मनातल्या भावना काय आहेत, काय केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करूयात. तुर्तास मी इतकं आपल्याला खात्रीशीरपणे सांगतो की जितके दिवस मला घरी राहणं गरजेचं आहे ते सुद्धा आरोग्याच्या दृष्टीनं, कारण अन्न ज्यावेळेस मी घर सोडून बाहेर जाईल तर मला बाहेरचं अन्न खावं लागेल, ते अन्न पचलं पाहिजे, तिथपर्यंतच मी घरी थांबेल. मी तसा कालही घरी थांबत नव्हतो आणि आता घरी थांबण्याचा प्रश्नच येत नाही. राज्याच्या ज्या ज्या भागातून समाज बांधव मागच्या वीस दिवसांपासून म्हणजे उपोषण काळापासून दवाखान्यापर्यंत मला भेटायला येतात, मी त्या प्रत्येकाचे आभार मानण्यासाठी राज्यभर फिरणार आहे, प्रत्येकासोबत संवाद साधणार आहे. आणि हे युद्ध जे आपण शेवटचा ऐतिहासिक लढा म्हणतोय, हा शेवटचा लढा लढण्याच्या दृष्टीनं मी राज्यभर फिरणार आहे. लोकांमध्ये जागृती, लोकांचा अजून आत्मविश्वास वाढवण्यासाठी फिरणार आहे. तर त्यापूर्वी दवाखान्यातून घरी जाण्या अगोदर आपल्या सर्वांशी संवाद साधेल. मी एक दोन दिवसात आपल्याला तारीख, ठिकाण आणि वेळ कळवतो. त्याच्यामुळे आत्ता आपण हॉस्पिटलला भेटायला नाही आले तर चालेल. मी आत्ता चांगला आहे, बोलतोय. अन्न लिक्विड याच्यामध्ये आता अन्न पण शरीरात जातंय, त्याच्यामुळं काळजी नका करू. फक्त विनंती आहे की आपला वेळ जातो. मला डॉक्टरांनी रेस्ट करायला सांगितलं, त्याला व्यत्यय येतोय. त्याच्यामुळं आपण एक दोन तीन दिवस, आठ दिवस थांबा. मी दवाखान्यातून घरी जायच्या अगोदर आपण सगळे एकत्र येऊया, पुढचा लढा ठरवूया. आनंदाची एक गोष्ट अजून फार मोठी आहे की आपण माझ्या डोक्यात राज्यातील धनगरांना जागं करणं आणि एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून घेणं होतं, पण एकूणच देशभरातल्या धनगर जमातीच्या सुदैवानं म्हणू किंवा काय, हा लढा आपला आता राज्यातून देशात गेलेला आहे. जालन्याची दखल देशभरातल्या धनगरांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं आता हा लढा व्यापक होईल आणि मुंबईची लढाई जिंकू आणि दिल्लीची सुद्धा लढाई आपण जिंकू. त्यामुळं आत्ता हॉस्पिटलला नाही भेटायला आले चालेल, मी ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी या. आणि मी चांगला आहे, बरा होतोय. धन्यवाद. जय मल्हार.